तालुक्यातील धुनकवड येथे माझे पोटखराब मध्ये गेलेले क्षेत्र मालकीचे करून द्या म्हणून धुनकवड गावचे सुपुत्र पारारामजी गोविंद यादव हे उपोषणाला बसलेले असल्यामुळे मालकीचे क्षेत्र पोटखराबामध्ये गेलेले असल्याने मालकीचे करून देण्याबाबत गट क्रमांक सत्तेचाळीस ऑब्लिक साठ रोड लागत असून क्षेत्र त्रेचाळीस आर पैकी वीस आर पोटखराब मध्ये गेलेले आहे. तहसील भू अभिलेख या धारूर यांच्या चुकीमुळे माझे मालकीचे क्षेत्र पोटखराबामध्ये गेलेले असल्यामुळे तहसील प्रशासन किल्ले धारूर यांना अनेक वेळा निवेदने दिली, अमरण उपोषण केले, परंतु त्यांनी कोणत्या प्रकारचे दखल घेतलेले नाही. परत मी माझ्या शेतामध्ये अमरण उपोषणात बसत असून माझे काय बरं वाईट झाले तर तहसील विभाग, महसूल विभाग, किल्ले धारूर जबाबदार राहील. कारण हे शेतामध्ये बसलेले असल्यामुळे, हे डॅमच्या लगत शेत असल्यामुळे वन्य प्राण्यांची संध्याकाळी भीती दिसून येत आहे व विचूकडा हे दाट जंगल असल्यामुळे येथे नाकारता येत नाही. तरी शासनाने पारारामजी गोविंद यादव यांची दखल घेऊन तात्काळ त्यांना अमरण उपोषणापासून प्रवृत्त करावे असे धुनकवड्यातील नागरिकांच्या वतीने तहसीलदार यांना विनंती करण्यात येत आहे. कारण पाराराम यादव गेल्या तीन वर्षापासून पोटखराबमध्ये गेलेले मालकी क्षेत्र मालकी क्षेत्रामध्ये करून द्या म्हणून तहसील प्रशासनाच्या विरुद्ध टाहो फोडताना दिसत आहे, परंतु त्यांच्या कोणत्या प्रकारे दखल घेतलेली येत नाही. तरी उपोषण बसलेले, अमरण उपोषणात बसलेले पारारामजी यादव यांनाच आपण विचारू, आपण अनेक वेळा निवेदन दिली, अमरण उपोषण केले, परंतु या हत्तीच्या हत्तीचा गेंड्याचं पांघरून पांघरून पांघरलेल्या तहसील प्रशासनाला जागच येत नाही. तरी अमरण उपोषणाला बसलेला असल्यामुळे शासनाला काय सांगू इच्छित आपण?
मी पाराराम गोविंद यादव. मी तेवीसला अर्ज दिला, पुन्हा पंचवीसला दिला. एक तेरा एक दोन हजार पंचवीसला मी अमर उपोषण केलं. त्यावेळेस इथं मंडळ अधिकारी, तलाठी हे आणि भूमी अभिलेखचे अधिकारी आले. यांनी लेखी दिलं की तुम्ही अशी मोजणी करून द्या, फीस भरा आणि मी तुमची गेलेली पोट खराबातली जमीन ही परत तुमच्या नावे टाकून देतो. तर ते सगळी मोजणी करून नकाशा, पोट हिस्सा हे सगळं मोजून देऊन बी अधिकाऱ्याने अठरा सहा दोन हजार पंचवीस पासून त्याने तहसीलला दिले भूमी अभिलेखवाल्याने, तरी तहसीलवाल्यांनी केलं नाही. शेवट म्हणले ही पोट खराब आम्हाला कोणाला टाकायची, तलाट्याच्या चुकीने टाकलेली पोट खराब ही येशीत बसून ती आमच्या माती मारून आम्ही तीन वर्ष झालं तहसीलचे दरवाजे झिजतो. तरी मेहरबानकी तहसीलदार साहेबांनी आता तरी आमचा विचार करावा आणि आमची गेलेली पोट खराबातली जमीन नसणारी दुसऱ्याची आमच्यावर लादलेली जमीन ती पोट खराबातली काढून आम्हाला वैती लगट करून द्यावा. त्यांना परिपत्रक दिलं, ते एकोणीसचा जी आर दिला, तरी त्यांनी काही आमचं काम केलं नाही. पोट खराबातली जी अ मधली जमीन ब मधली जमीन अ मध्ये घेता येते असं शासनाचा परिपत्रक मी त्याला जमा बंदीचं दिलं. दीपा मुदुळ मुंडे मॅडमचा जी आर दिला, तरी पण आम्हाला कुठलाही न्याय भेटला नाही. अक्षरशः मला परत या शेतामध्ये उपोषणाला बसण्याची वेळ आली.
सदरील आमरण उपोषणात बसलेले पारारामजी गोविंद यादव म्हणतात, गेल्या अनेक दिवसापासून मी शासनाला माझ्या पोटखरामध्ये गेलेले क्षेत्र मालकीचे करून द्या म्हणून विनंती करत आहे, परंतु कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नसल्यामुळे जोपर्यंत माझे मालकीचे क्षेत्र करून देत नाही तोपर्यंत मी माझ्या शेतामध्ये आमरण उपोषणात बसलेलो उठणार नाही, अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्याला माहिती देताना उपोषणात बसलेले पारारामजी गोविंद यादव लाईव्ह दिव्याला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.